नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Shreenath Vlogs. तर आमचा पाटील कॉटेज इथून चेकआउट झाला आणि आमचा असा प्लॅन झाला आहे की अलिबागमध्ये एक बिर्ला मंदिर, भव्य गणपतीचं मंदिर आहे, ते बघायला जाण्यासाठी.
स्पेस आहे का?
तर आता आम्ही इथे सध्या आलो आहोत बिर्ला मंदिरला जाताना टुवर्ड्स रस्त्यामध्ये एक लागतं इथे rameshwar mandir. तुम्हाला दाखवतो, हे माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, हेच ते rameshwar mandir आहे. या रोडने आम्ही इथून असं बिर्ला मंदिरला जाताना हे रस्त्यात आम्हाला लागलं rameshwar mandir. आणि हे मंदिर बघा, खूप सुंदर असं मंदिर आहे rameshwar mandir. आणि मंदिराच्या बरोबर समोरच छान असं हे काय म्हणतात त्याला, तलाव या कुंड, खूप मस्त आहे. तर चला आतमध्ये बघूया कसं आहे काय आहे, तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पण बघा. हा गेट आहे, तर बघू शकता तुम्ही, श्री क्षेत्र रामेश्वर चौल आतमध्ये. हे बघा बैरागी गणपती. आणि ही काय म्हणतात त्याला, रुची, तुलाच म्हणतोय रुची. खूप छान असं मंदिर इथे आहे. तर तुम्ही पण अलिबाग टू बिर्ला गणपती मंदिरच्या साईडला जर जात असाल तर रस्त्यात हे rameshwar mandir लागतं, तर इथे नक्की या, बघण्यासारखं खूप छान आहे. ते खाली मस्त यांनी बांधलंय, अतिशय शांत पीसफुल असा हा परिसर.
खूप मोठा असा हे हौद आहे हा, या तलाव कुंड काय म्हणत असेल मला तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सांगा. इकडे बघ गा. ए इथे समोर एक शंकराची पिंड आहे. त्या शंकराच्या पिंडीच्या तिथे खाली जमिनीतून पाणी येत असतं आणि समोर जो आरसा आहे त्या आरशामध्ये त्या पिंडीचं प्रतिबिंब दिसतं. श्रेष्ठा बघा किती खुश आहे. अलिबागच्या ट्रिपमध्ये आम्ही जेवढे एन्जॉय केले नसेल त्याच्यापेक्षा जास्त एन्जॉय जर कोणी केला असेल तर ती असेल श्रेष्ठा. हा जा. चल. श्रेष्ठा बघा कशी प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन देवाच्या पाया कसे पडते ते. rameshwar mandir फिरून आणि देवांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही पुन्हा निघालो बिर्ला मंदिरला जाण्यासाठी. बिर्ला मंदिरला जात असताना रोडलाच मध्ये आम्हाला एक मस्त सुंदर अशी नदी लागली. ही ती नदी, नदीचं नाव माहिती नाही, यांना कोणाला माहिती असेल त्यांनी प्लीज मला कमेंट करून सांगा. तरी असली भव्य असली सुंदर अशी नदी. पुढे गेल्यानंतर आम्हाला इथे कमळाची शेती, म्हणजे कमळ असतं ना, त्या कमळाची शेती आहे ही पूर्ण संपूर्ण. बिर्ला मंदिरला गेलो, दर्शन वगैरे घेतलं. बिर्ला मंदिरला मोबाईल घेऊन जाणं अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे काय फोटोज आणि व्हिडिओज काढू शकलो नाही. तिकडून नंतर गेलो kashid बीच वरती. kashid बीच वर गेल्यानंतर आमच्या श्रेष्ठाला बसायचं होतं उंटावरती. मग काय, श्रेष्ठा आणि तिचे पप्पा मस्त उंटावर बसून राईड करत होते आणि श्रेष्ठा फुल ऑन मजा एन्जॉय करत होती. संपूर्ण kashid बीच वरचे हे दृश्य आहे. सगळेजण समुद्रामध्ये मस्त फुल ऑन मस्ती करतायत, भिजतायत.
काही जण किनाऱ्यावरती बसून मजा करतायत आणि ते पाण्यातल्या ऍक्टिव्हिटीज म्हणजे बनाना राईड आहे, कोणाला बोटीत वगैरे बसायचं असेल तर तशा राईड्स वगैरे आहे, तर तुम्ही इथे एन्जॉय करू शकता, खेळू शकता. होप सो तुम्हाला हा माझा अलिबागचा व्हिडिओ सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. जर तुम्हाला पण अलिबागला जाण्याचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी अलिबागच्या संपूर्ण डिटेल्स आणि कोणते कोणते प्लेस व्हिजिट करायचे आहेत त्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.